नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमचा गोठा याच्यात तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, आज इथं मका संपलेली आहे आपली, म्हणून वाळलेलं गवत आणलेलं आहे बघा गाडीभरून, संपूर्ण फुल गाडी भरलेली आहे. आणि अजूनही एक ट्रिप आणायची होती, कारण की जनावरांना पहिली वैरण ही जास्त लागते, पहिली वैरणीची सोय करायला लागते. आणि आता इथं कुटी मशनीला धार लावायचं काम चाललं आहे बा, पण धार काही व्यवस्थित एवढी लागत नव्हती, कारण की धार लावायचं पान थोडंसं ढिल्लं झालं होतं. तोपर्यंत आपण इकडं म्हशींकडं पाहूया, इकडं काय चाललं आहे. इकडं सुनबाईचं शेण काढायचं काम चालू आहे, कारण की जोपर्यंत मुलगा कुटी करीत नाही तोपर्यंत ती शेण वगैरे काढून घेते. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, म्हणजे आमची कामं कशी, कुणी काय केलं की कुणी काय केलं की एक केलं की, म्हणजे असं सगळ्यांनी मिळून कामं केली की कामं ही अगदीच पटकन होतात. आता इथं तिचं शेणाचं काम चालू आहे. अगदीच म्हणजे एवढं काही शेण नसतं ह्या गोठ्यात, मुक्त गोठ्यात गाया असल्यामुळं शेण हे कमीच असतं, दोन एक टपाडे. आता हिने शेणाचं टपाड उचललं आहे. आता शेण घेऊन ही गोठ्या तिकडं उकुंड्यात चालली. चला मीही तुम्हाला दाखवते शेण कसं टाकायचं आहे, पाहूया आपण. चला पाहू. इकडे धार लावायचं बी काम चालू आहे त्याचं. आता आपण चाललो आहे उकुंड्या काय हो का, इथं आमचा गोबर गॅस आहे बरं का, मुक्त गोठ्या शेजारी गोबर गॅस. आणि ही टाकते इथं शेण. आता शेण टाकायला तर ही आलेली आहे. शेण टाकताना संपूर्ण शेण असं एका जागेवर टाकायचं नाही कधी, पूर्ण पांगून टाकायचं. म्हणजे काय होतं, आपलं शेण वाळत वाळत चालतं. आणि तुम्ही जर ढीग लावला तर शेण वल्लच राहतं खालून. असं अशा पद्धतीने हे करायचं. आता इथं पुन्हा नट आवळून व्यवस्थित धार लावली गेलेली आहे पहा, अगदीच मस्त अशी धार लावली आहे त्यांनी. आता ते साईडला ठेवून आता इथं दुसरी तयारी. दुसरी तयारी म्हणजे कसं, जिथं खड्डा आहे तिथं त्याच्यामुळं एक गोणपट आथरले पाहू शकता तुम्ही. आणि ते गोणपट आथरून आता हे मशनीचं झाकण आपल्याला लावून घ्यायचे. झाकण बी मित्रांनो अगदीच व्यवस्थित लावायचं पहा मैत्रिणींनो, कारण की प्रत्येकाच्याच घरी अशी कुटी मशीन असतीच. आणि आपल्याला असं कुटी मशनीचं व्यवस्थित झाकण लावून नट लावून असं आवळून घ्यायला लागतो पाण्याने. आणि हा पाना कायमस्वरूपीच लागतो बरं का, त्याच्यामुळं त्याला तिथंच वर अडकून ठेवलेलं असतं. आता इकडं हिचं राहिलेलं शेण हे सुद्धा ही भरून घेते पहा. शेवटचं टपाड होतं, पण शक्यतो ती काही टाकणार नाही आता, हे अर्धच आहे त्याच्यामुळं साईडला ठेवलेलं आहे तिने. आणि खाली पडलेलं शेण हे सुद्धा भरून टाकते.
पाहू शकता. आता हे बाहेरचं भरल्यावर ते पूर्ण टपाड भरून जाणार आहे शेणाने. आता ही बाहेरचं नेते त्याच्यात, कारण की टपाड जास्त जड आहे, ते बाहेर आणता नाहीत, त्याच्यामुळं असंच फावडीमध्ये शेण घेऊन जाणार आहे आणि त्या टपाडात टाकणार आहे. पाहू शकता. हे बघा, आता पूर्ण ते टपाड भरलेलं आहे. आणि ते टपाड म्हणजे माहिती का, ते जुगाड सगळ्यात भारी. तुम्ही जी घमेली वगैरे वापरता का ती वापरायची नाही कधी. एक मोठं कॅन्ड घेऊन ते कॅन्ड मधोमध कापलं ना आणि ते शेणाला यूज करायचं की 7-8 वर्ष तुमचं कॅन्ड काय तुटणार नाही. आता इथं कुटी करायचं काम चाललं आहे पहा. आधी ही गवताची कुटी आता दोघं बी करतात, एक जण पेंड्या सोडून देणार कारण की उरकत नाही, खूप हाताला टोचतं आहे ते. आता तो ग्लोव्ज घालतो आहे आणि पेंडी ही संपूर्ण जात नाही, त्याच्यामुळे तिला सोडायला लागते, पाहू शकता. आणि काही पेंड्या त्या आणि काही हत्ती गवत, म्हणजे असं वल्लं सुक्कं दोन्हीही भरडलं जातं आहे बरं का, पाहू शकता. मग तुम्ही कशा कशाची कुटी करता? तर आम्ही ज्याची आसन त्याची शाळू बी आहे, पण कसं आहे शाळू थोडा नंतर टाकायचं आहे, म्हणतात ना वेळेला तो कामा पडन, त्याच्यामुळं आपलं आता गवताव. आता मका संपली, हे बघा किती खकाणा आहे आणि कुटी बी चाललेली आहे, कारण की याची कुटी अगदी कितीही गवत भरलं कोंबलं तरी बी कुटी काही एवढी संपूर्ण होत नाही, त्याच्यामुळं गवत खूप जास्त लागतं आणि जास्त भरडायला लागतं. आता वल्ली कुटीसुद्धा करणार आहे पहा, त्याच्यावर आता चाललं आहे. हे बघा अशा पद्धतीने वल्लंसुद्धा त्याच्यावर भरडतोय. हे बघा, म्हणजे संपूर्ण असं थराखाली थर थराखाली थर, म्हणजे संपूर्ण आपली कुटी ही मिक्स होती. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हीही असंच करीत असाल ना. आणि काय होतं, हत्ती गवत हे गारठ्याचं एवढं काही वाढत नाही. कुटी आमची करून झालेली आहे आणि आता गोणपटं भरायला सुरुवात केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि खकाणा बी खूप उधळतो त्या गवता बिवताचा, त्याच्यामुळं कसं आहे तोंड हे नेहमी बांधायचं. आता तिने तर काही तोंड बांधलं नाही, त्याच्यामुळं तिला बी खूप असं ठसका गेलेला आहे. आता हा गुरांना म्हशींना कुठे टाकतोय पहा, टाकल्या टाकल्या लगेच त्यांची तोंडं बी चालू होतात खायला. म्हणजे आजचा व्हिडिओ काय एवढा मोठा नाही मैत्रिणी, छोटाच व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला आवडला आमचा गोठा तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी करा आणि आमच्या गोठ्याला लवकरात लवकर भेट द्या. कसा वाटला तो बी सांगा. आणि आमचा गोठा म्हणून ह्या चॅनलचं नाव आहे बरं का शेतकरी मित्रांनो.
पाहू शकता आता इथं. आता कसं आहे, सगळ्यांच्या याच्यात तर आहेच, पण बाचकं घेऊन गेल्यावर ही जनावरं माणसाच्या मागच सुटतात. तिथलं खायचं सोडून लगेच मागं मागं जातात. अशी आहेत. जिकडं टाकीन तिकडं पळत राहतात. आवडला असेल तर नक्कीच सांगा. चला उद्या भेटूया. बाय.